सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, चाकण नगरीचे माजी उपसरपंच तथा पाणीदार जलदूत कालिदास वाडेकर यांच्यासह नगराध्यक्षपदाच्या उमेदवार भाग्यश्री विवेक वाडेकर यांच्यासह प्रभागातील उमेदवारांनी शहरात झंझावाती प्रचाराला मजबूत वेग दिला आहे. प्रभागनिहाय सभा, पदयात्रा, होम टू होम संपर्क आणि महिलांपासून तरुणांपर्यंत सर्व घटकांमध्ये संवादाच्या माध्यमातून पक्षाने जोरदार पकड निर्माण केली आहे. या प्रचार मोहिमेच्या आघाडीवर मार्गदर्शन करताना माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी चाकणच्या विकासात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सिंहाचा मोलाचा वाटा अधोरेखित केला. रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा, शैक्षणिक सोयी, बाजारपेठेची सुधारणा, औद्योगिक क्षेत्राशी जोडलेला रोजगार या सर्वच पायाभूत सुविधांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कारभाराचा ठसा असल्याचा दावा त्यांनी केला. मोहिते पाटील म्हणाले की, चाकणचा विकास हा आमचा संकल्प आणि जबाबदारी. शहराचा कायापालट करण्यासाठी आम्ही नेहमीच धडपड केली आहे. पुढील काळातही सर्वसमावेशक विकासाच्या धोरणांना प्राधान्य देत नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करू. शहरातील वाढता पाठिंबा, उमेदवारांचा उत्साह आणि संघटनेची मजबूत पकड पाहता चाकणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार अक्षरशः झंझावाती वाऱ्याप्रमाणे जाणवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्षांसह सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.